ह्या पावसाळ्यात आता पाऊस चालू झाला आहे, ह्या पावसाळ्यात अशी शिमला मिरचीची गरमागरम कुरकुरीत भजी तुम्ही पण करून बघा आणि मला कमेंट करून सांगा कशी झाली ते. कुरकुरीत भजी. नमस्कार, मी अभिषेक श्रीकांत गजने. आज मी तुम्हाला भजीचा नवीन प्रकार करून दाखवणार आहे, भोपळी मिरचीची भजी. थोडेसे मसाले वापरून आणि थोडासा कांदा टाकून आणि भोपळी मिरची अशी भजी बनवून दाखवणार आहे. एक नंबर भजी होते खायला, कुरकुरीत एकदम. आता आपण साहित्य बघूया. ह्या टोपलीत बघा, कोथिंबीर घेतली आहे, भोपळी मिरची घेतली आहे आणि कांदा घेतला आहे. आता या ताटात बघा, बेसन, आलं लसूण पेस्ट, मिरची पावडर, गरम मसाला आणि मीठ. जास्त मसाले वापरून कसं नेमकी पदार्थाची चव समजत नाही. आता हे भोपळी मिरचीची भजी जास्त मसाले वापरलात तर त्या भोपळी मिरचीच्या भजीची चव समजणार नाही. म्हणून मी तुम्हाला आता जेवढे मसाले दाखवतोय म्हणजे वापरतोय आता, तेवढे मसाले तुम्ही पण वापरा आणि भजी करून बघा, एक नंबर भजी होणार तुमची पण. आता आपण भोपळी मिरची कापून घेऊया. जेवढी तुम्ही भोपळी मिरची उभी आणि पातळ कापाल तेवढी भजी तुमची कुरकुरीत होणार. जाड कापला तर तुमची भजी नरम पडणार, म्हणून सांगतो उभी आणि पातळ कापायची. आता आपण भोपळी मिरची कापून घेऊया. बिया आपल्याला काढून टाकायचे. आपण आता आधी सगळ्या भोपळी मिरचींची म्हणजे आपण जेवढी भजी बनवणार आहे त्या भोपळी मिरचींचे बिया आणि देठ काढून घेऊया. सगळ्या मिरच्यांची बघा देठ आणि बिया काढून घेतल्यात आहे. आता आपण कापून घेऊया. पातळ कापायची अशी बघा, सुरी जरा धारवाली घ्यायची आणि पातळ उभ्या स्लाइस मारायचे बघा. जेवढी पातळ आणि उभी कापाल तेवढी तुमची भजी कुरकुरीत होणार. सुरी जरा धारवाली घ्यायची,
म्हणजे पटापट कापल्या जातात.
हो, हे बघा, भोपळी मिरची आपली कापून झाली आहे. ही बघा, अशी बारीक कापून घ्यायची, मग लच्छेदार अशी भजी होते कुरकुरीत. तुम्ही पण अशी बारीक कापून घ्या. ही बघा, आता आपण कांदा कापून घेऊया.
कांदा पण आपल्याला उभा पातळ कापून घ्यायचा आहे. इकडे मी 10 भोपळ्या मिरच्या घेतल्या होत्या, म्हणून आता मी 5 कांदे घेतोय. तुम्ही पण असंच करा.
5 कांदे पण छोटे होते, मोठे कांदे असते तर 2 पुरेसे आहेत ना दादा?
हो. होय होय. 7 भोपळी मिरची घेतला तर 3 कांदे घ्या, असं तुम्ही करा अंदाजानुसार. आता आपण कोथिंबीर कापून घेऊया. देठाची बाजू जराशी बारीक करायची, पानाची बाजू मोठी कापायची, जाडसर कापायची. हे बघा, भोपळी मिरची उभी कापून घेतले, कांदा उभा, आणि ही कोथिंबीर तुम्हाला दाखवतोय. बघा, अशी पानाची बाजू जरा जाडसर कापून घ्यायची, चव मस्त लागते. आणि आता या भांड्यात मी भोपळी मिरची घेतो आणि कांदा. कोथिंबीर आपल्याला नंतर वरून टाकायची आहे, ते तुम्हाला सांगतो तुम्हाला मी. चवीपुरतं मीठ टाकूया ह्याच्यामध्ये. आता आपल्याला हलक्या हाताने चांगलं हे मिश्रण एकत्र करून घ्यायचं. सगळं मीठ ह्या कांद्याला आणि भोपळी मिरचीला लागलं पाहिजे. पाणी टाकायची गरज नाही, कांदा आहे ना म्हणून त्या कांद्याला पाणी सुटणारच. हे बघा, चांगलं असं मिक्स करून घेतलंय, सगळं मीठ कांद्याला आणि भोपळी मिरचीला लागलंय. आता आपल्याला हे जरा चुरून घ्यायचंय. बघा असं भोपळी मिरची आणि कांदा थोडासा नरम झालाय. आता आपल्याला ह्याच्यात आलं लसूण पेस्ट टाकायची आहे, मिरची पावडर, गरम मसाला, कोथिंबीर टाकून घेऊया. लागेल तसं आता याच्यामध्ये आपण बेसन टाकूया.
दादा आता हे 5 चमचे बेसन टाकला नाही?
हलक्या हाताने आता आपण हे मिक्स करून घेऊया. आता मी सुरुवातीला 5 चमचे बेसन टाकलंय, आपण लागेल तसं आता बेसन घ्यायचं याच्यामध्ये.
म्हणजे भजी ना तेलात टाकल्यावरची सुटता कामा नये, असं थोडा गोळा व्हायला पाहिजे आणि असे लच्छे पण दिसले पाहिजेत भजीचे.
हां होय, हे बघा गोळा होत नाही, बघा गोळा होत नाही अजिबात. आता मी याच्यामध्ये 2 चमचे अजून बेसन घेतो. जास्त बेसन टाकलात ना की भजी कशी नरम होणार थोड्या वेळात, लगेच कुरकुरीत होणार नाही. म्हणून लागेल तसं बेसन घ्यायचं आणि व्यवस्थित असा एक गोळा तयार करून घ्यायचा. गोळा हा व्यवस्थित तयार झालेला आहे, असं तुम्ही पण करा. हे बघा, आता ह्याच्यामध्ये मी पाणी टाकलं नाही, आपल्याला पाण्याची गरज लागली नाही, कारण का आपण मगाशी मीठ टाकून भोपळी मिरची आणि कांदा चुरून घेतलेला होता, म्हणून आपल्याला ह्याच्यामध्ये पाण्याची गरज लागली नाही. आता आपण भजी सोडायला घेऊया. तेल पण आपलं तापलेलं आहे. अशी चार बोटं एकत्र करायची नाहीत आपल्याला, चार बोटं सैल करायची ते बघा, आणि अशी मागे वाढायची बघा, अशी आपल्या सुरकुत्या पडतात ते बघा. आता हे सोडूया. आता आपण तेलामध्ये भजी चांगली कुरकुरीत होईपर्यंत दोन्ही बाजून तळून घेऊया.
पूर्ण तुम्ही गॅस कमी करून तळलात की भजी कशी तेलकट होईल.
होय,
आणि पूर्ण गॅस फास्ट करून तळायला गेलात की पटापट कशी करपेल.
करपेल, म्हणून मीडियम गॅसवरती चांगली अशी भजी कुरकुरीत आता तळून घेतो. आपली ही भजी तयार आहे, चांगला सोनेरी रंग आलाय. आता आपण ही काढून घेऊया. आधी आपल्याला ही अशी वरती खालती करायची नाही आहे, आधी आपल्याला तेल सगळं नितळू द्यायचं ह्याच्यामधलं. आता हे बघा असं करून घ्यायचं, तेल जरा आहे ते पडून दे, नितळून दे. हे बघा कुरकुरीत भजी. आता ही पण भजी मी सोनेरी रंगावरती कुरकुरीत अशी तळून घेतो. ह्या पावसाळ्यात आता पाऊस चालू झाला आहे, ह्या पावसाळ्यात अशी शिमला मिरचीची गरमागरम कुरकुरीत भजी तुम्ही पण करून बघा आणि मला कमेंट करून सांगा कशी झाली ते. ही बघा ही पण भजी आपली तयार झाली आहे, काढून घेतो. कुरकुरीत भजी. बारक्या झारान हा मी चुरा काढून घेतला, कारण कसं हा जर चुरा ह्याच्यामध्ये राहिला आणि करपला तेल काळं पडतं, म्हणून हा काढून घ्यायचा आठवणीन. झाराला कशी अशी भजी कडक लागायला पाहिजे, मग समजायचं भजी आपली तयार आहे. काढून घेतो. काय कठीण नाही बघा, अशी उचलायची आपोआप, दाबायची नाही, अलगद घ्यायची अलगद सोडायची. हे बघा
भजी आणखीन कुरकुरीत होते मग.
होय. कुरकुरीत भजी. शिमला मिरचीची गरमागरम कुरकुरीत भजी या खायला. कुरकुरीत. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. या खायला.